आंदोलन झाले.
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं कचऱ्याचं आंदोलन महापालिकेच्या आवारामध्ये करण्यात आलेलं आहे. लातूरकरांचा जो अतिशय बिकट झालेला, लातूरकरांसाठी त्रासदायक झालेला जो विषय आहे तो कचऱ्याचा विषय आहे आणि त्या कचऱ्याच्या विषयाला घेऊन आज आम्ही प्रशासनाच्या विरोधामध्ये महापालिकेमध्ये आलेले आहोत. महापालिकेमध्ये येऊन एक कचऱ्याचं ट्रॅक्टर महापालिकेच्या आयुक्तांना आम्ही भेट देत आहोत आणि आज त्यांना आम्ही सूचित केलेलं आहे की जर लातूरच्या कचऱ्याचा प्रश्न 4-2 दिवसामध्ये आपण नाही मिटवला तर आम्ही याच्याही पेक्षा तीव्र आंदोलन लातूरकरांसाठी करू. या लातूर शहराची जनता, लातूरकर जनता राम भरोसे आहे. इथले काही काँग्रेसचे नेते आहेत, यांनाही त्या लातूरकरांचं काही पडलेलं नाही आणि या प्रशासनाला तर देणं घेणंच नाही. याच्या निषेधामध्ये आम्ही आज हे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आंदोलन केलेलं आहे.
कचऱ्याचा विषय मागच्या 15-20 दिवसापासून गंभीर झालेला आहे, पण आज उशीर झाला असं वाटत नाही का आंदोलन करायला?
हो, आम्ही याच्या अगोदर आयुक्तांसोबत चर्चा करण्याचा प्रयत्न केला, त्यांना भेटून सांगण्याचा विषय केला, पण ज्या वेळेला आम्हाला लक्षात आलं की हे काही गंभीर नाहीत म्हणून आज आम्ही हे आंदोलन केलेलं आहे.